वितरित केला याचं स्पेसिफिकेशन नाहीये. त्यामुळे रस्ता झाल्यावर रस्त्यामध्ये प्रॉपर लाईन गेल्या पाहिजेत, रस्त्यामध्ये इलेक्ट्रिक लाईन गेल्या पाहिजे, रस्त्यामध्ये तुमच्या इंटरनेटच्या लाईन गेल्या पाहिजेत, रस्त्यामध्ये प्रॉपर गटरचं ड्रेनेज प्लॅनिंग झालं पाहिजे, स्ट्रीट लाईट पाहिजे रस्त्यावर. आपल्याला आठशे करोडचा निधी, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, आजच तुम्ही सांगाल प्रमोद पवार काहीतरी बोलतो, हा आठशे करोडमध्ये हे काम होणार नाही. हे बरोबर गोल गोल फिरवून काम डिले डिले करून एक हजार बेचाळीस कोटीची प्रशासकीय मान्यता आहे ना, हे बरोबर एक हजार बेचाळीस कोटी काढतील. हा माझा शब्द लिहून ठेवा, छोटा माणूस तुम्हाला काही सांगतो, लिहून ठेवा. बरोबर हे अधिकारी आणि ठेकेदार मिळून एक हजार बेचाळीस कोटी लुबाडतील. आपलं म्हणणं आहे एक हजार बेचाळीस कोटी लुबाडू दे, पण ते पैसे आपल्या कामाला लागले पाहिजे, यांच्या बदमाशांच्या घशात नको. स्ट्रीट लाईट असतील, प्रॉपर फ्लायओव्हर असतील, प्रॉपर साईड पट्ट्या असतील, प्रॉपर स्पेशियस रस्ता असेल, फोर लेन रस्ता असेल आणि त्याचं कॉन्क्रीट चांगला असेल, या रस्त्यात वाड्यावरून माझा विद्यार्थी परीक्षेसाठी ठाण्याला सहज गेला पाहिजे. वाड्यावरून माझा क्रिकेटर, माझा मुलगा, माझ्या मित्राचा मुलगा क्रिकेट खेळतो, माझा मित्र त्याला पहाटे चार वाजता घेऊन जातो. इथे अमित भाऊ आलाय का? अमित आहे इथं ना? कुठे भाऊ? त्याचा मुलगा, भावाचा मुलगा हा मुंबईला तो नेतो, कुठे? बोरे बोरिवलीलाच आहे. पहाटे चार वाजता निघतो, तेव्हा तो सकाळी सात वाजता पोहोचतो. माझ्या वाडा तालुक्यातले प्रचंड तरुण पोरं हुशार आहेत, प्रचंड खेळाडू वृत्तीची पोरं आहेत. मुंबई ठाण्यामध्ये ते ग्राउंड्स आहेत, परीक्षा द्यायला पोरं जातात, एमपीएससी युपीएससीच्या असतील किंवा नीटच्या असतील. वाडा भिवंडीवरून ठाण्या मुंबईचा प्रवास सहज झाला पाहिजे. जेव्हा माझ्या वाड्यामध्ये एखाद्या गरोदर महिलेच्या पोटात दुखेल, जरा तिला डिलिव्हरीला ठाण्याला न्यायचं, भिवंडीला न्यायचं असेल तर ती सहजरित्या तिथे जाऊन डिलिव्हरी झाली पाहिजे. एखाद्या माझ्या उपचार पेशंटचा श्वास कोंडलाय, त्याला चांगलं आयसीयूची ट्रीटमेंट पाहिजे, तर तो चांगल्या ऑक्सिजनची अँब्युलन्स घेऊन या रस्त्यामध्ये सुकर आणि त्याचा प्राण वाचेल अशा ठिकाणी तो पोहोचला पाहिजे. साहेब, ही माझी मागणी. रस्त्यावर मरणाऱ्या माणसांच्या बद्दलच्या माझ्या वेदना तोडल्या, या चोर ठेकेदारांशी मला काय घेणं देणं नाहीये, या लबाड कोट्याधीशांशी माझा काही संबंध नाहीये. माझं बांधिलकी जनतेशी आहे आणि जनतेला मी उत्तरदायी आहे.
माजी खासदार कपिलजी पाटील साहेब होते, त्यांच्या हस्ते जेव्हा या रस्त्याचं भूमिपूजन झालं त्या दरम्यान अकराशे कोटीचा हा रस्ता मंजूर करण्यात आला असं जाहीर करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आता आठशे तीन कोटीचा हा टेंडर आपण पाहतोय. या टेंडरच्या प्रोसेसमध्ये जे उर्वरित कामकाज बाकी आहे, जे सुप्रीम कंपनीकडून झालं नाही आहे, उदाहरणार्थ पाली असेल, तिथला ब्रिज आहे नदीवरचं, त्याच्यानंतर पुढे आणखीन एक ब्रिज आहे, असे जे ब्रिज अपूर्ण आहेत ते ब्रिजचं सुद्धा टेंडरमध्ये दिलं असेल तर जे आता त्याच्यामध्ये टेंडरमध्ये जे काम होईल ते कामसुद्धा या ईगल कंपनीलाच करावायचं आहे की जे मागील ठेकेदार आहेत ज्यांची बिलं बाकी आहेत त्यांचा हा सुद्धा प्रश्न सॉल्व्ह होईल?
ब्रिज आहे, पालीचा ब्रिज आहे. सर, कसं आहे माहिती आहे का, आता जबाबदारी पूर्ण ईगलकडे आली पंचावन्न किलोमीटरची, उर्वरित नऊ किलोमीटरची जबाबदारी आणि डीएलपी आली जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि मयूर ते असं सांगू शकत नाही आता इगलला का मिळालं आमच्या हातवरती. पंचावन्न किलोमीटर इगल आणि नऊ किलोमीटर हे दोघं, हे परत लक्षात ठेवा. आणि तुम्ही जे बोलता जे मायनर मेजर ब्रिज, ब्रिजसाठी सेपरेट प्रोव्हिजन केलेली नाही. अगदी तुरळक निधी, मी तुम्हाला सांगतो किती निधी ते, अगदी ट्रान्सपरंटली सांगतो तुम्हाला, मी माझ्याकडे लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे यासाठी त्यांनी आपले साहेब आपण काढलं ना ते, हा, ते आहे ना, हे बघा, यामध्ये अंबाडी भिवंडी तुमचा वाड्याचं आहे ना, मी सगळ्या टेंडरचा आम्ही अभ्यास करून ठेवलेला आहे. वाडा मनोर ना, वाडा मनोरमध्ये इकडे बघा, या वाडा मनोरसाठी त्यांनी ठेवलेले आहेत जवळपास हा तेवीस पॉईंट पस्तीस किलोमीटरचा रस्ता आहे आणि या रस्त्यामध्ये त्यांनी सात कोटी एकवीस लाख रुपये मायनर ब्रिजसाठी ठेवले आणि चौदा कोटी सेहेचाळीस लाख रुपये बॉक्स कल्वर्टसाठी मेजर ब्रिजसाठी पैसे ठेवलेले नाही. बरोबर आहे. जवळपास तीनशे दहा कोटीचं त्यांचं हे आहे, तिकडचं सिव्हिल वर्क आहे. म्हणजे वाडा म्हणून रस्त्याचे जे ब्रिज आहे तिथे ब्रिजसाठी पैसे ठेवलेले नाही साहेब. हे टेंडरचं अनालिसिस आहे. तुम्ही जे बोलता तो प्रश्न बरोबर आहे. याचा अर्थ टेंडरमध्ये सुधारणा पाहिजे, टेंडर या रिव्ह्यू हे झाला पाहिजे, री रिव्हर्स झाला पाहिजे. हा, त्याच्यावर पुन्हा आपल्या सूचना घेतल्या पाहिजे. आपल्याला काय पाहिजे, आपला रस्ता आहे, आपण ठरवायचंय आपला रस्ता कोण, आपला रस्ता मुंबईवाले ठरवणार, आपला रस्ता आपलं भविष्य मुंबईवाले ठरवून द्यायचं का? कपिल पाटील साहेबांनी त्या काळात प्रयत्न केले, आपण कुठे नाकारतो. कपिल पाटील खासदार होते, कपिल पाटलांनी पाठपुरावा केला आणि भूमिपूजन केलं, कपिल पाटलांनी केलं हे आम्ही नाकारतच नाही. पण कपिल पाटला आणि त्यांच्या सगळ्या लोकांना मला सांगणं आहे की तुम्ही फक्त रस्ता मंजूर करून आणला आणि थांबले का? तुम्ही अजून त्या रस्त्यासाठी पाठपुरावा करा, नुसते थांबून बघू नका. तुम्ही रस्ता जर मंजूर करून आणलाय ना तर त्या रस्त्याचं प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी तुमचं योगदान पाहिजे. मी तुमच्या निमित्ताने कपिल पाटील साहेबांना पण आवाहन करेन, बाळ्या मामा खासदार त्यांनाही मी आवाहन करेन. आमदारांना आवाहन करू की नको मला प्रश्न पडलाय. तुम्ही सांगत असाल तर करेन, नाही तर नाही करत. काय करू ना करू, सोडून द्या. तर यांना आवाहन काय करेन मी की तुम्ही तुमचे राजकीय जे कलगीतुरे आहेत ते बाबा दोघांनी बाजूला ठेवा आमच्या या प्रश्नासाठी आणि जरा मॅच्युरिटीने शांतपणे विकासाच्या दृष्टिकोनातून कन्स्ट्रक्टिव्ह माइंडने विचार करा की एका क्षणासाठी वाडा भिवंडीसाठी सगळे वाद बाजूला, या रस्त्याचं टेंडर चांगलं होऊ दे, या रस्त्याचं काम चांगलं होऊ दे, आमच्या जनतेचा चौदा वर्षाचा वनवास संपू दे म्हणून बाबा तुम्ही या बसा, आम्हाला बोलवा, आम्ही येतो, आम्ही शेवटच्या खुर्चीत बसू, कारण आम्ही किरकोळ आहेत, आम्ही छोटी मोठी आहेत, आम्ही वाटल्यास चटईवर बसू, चटईवर बसून आम्ही आमचे मुद्दे मांडू आणि आमचे मुद्दे ऐका. या जिल्ह्यातला भूमिपुत्र तरुण काहीतरी सांगतो ते ऐका की आम्हालाही कळतं आमचा विकास कशात दडला आहे, आमच्या रस्त्यावर आमचे काय काय संबंध आमच्या लोकांचे आहेत, आमच्या शेतकऱ्याचे काय आहेत, विद्यार्थ्याचे काय, त्याचे वेदना आहेत आम्हाला. तर तुम्ही पत्रकार मित्रांना मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आउट ऑफ बॉक्स, चौकटीच्या बाहेर जाऊन सगळ्यांनी विचार करा, कारण तुम्ही सगळे प्रवासी, तुम्ही माझ्या बातम्या लावाल, ते व्हिडिओ लावाल, हे सगळं मला मान्य आहे, पण त्या पलीकडे आपल्याला एक मोहीम करायची, आपल्याला या टेंडरमध्ये दुरुस्ती आणि श्वेतपत्रिका, त्यासाठी मला तुमची मदत पाहिजे, जनतेची मदत पाहिजे की आपण सह्यांची मोहीम राबवू. आपण जिल्हाधिकाऱ्यांना सह्यांचं पत्र देऊ, हजार दोन हजार पाच हजार सह्यांचं, की तुम्ही या रस्त्याची श्वेतपत्रिका काढा आणि या टेंडरमध्ये आवश्यक दुरुस्ती करा. आमच्या कुडूसला फ्लायओव्हर द्या, आमच्या खंडेश्वर नाक्यावर फ्लायओव्हर द्या, आमच्या अनगाव मापोला फ्लायओव्हर द्या. आणि आमचे जे प्रितेशजींनी उल्लेख केलेले जे मेजर ब्रिज आहेत, चार ब्रिज आहेत, चार. अंबाडीच्या ब्रिजवर दोन हजार एकोणीसलाच खड्डा पडलेला, पुढारीला बातमी आहे, आयबीएनला बातमी आहे, प्रितेशजी तुम्ही बातमी स्वतः केलेली होती. मी तिथे ताडपत्री उघडलेली यांची, मी आणि हे माझे सहकारीच होते, आम्ही ताडपत्री उघडून दाखवलं की ब्रिजला होल पडलाय, तो ब्रिज राहणार आहे दहा वर्ष, देहरजेचा ब्रिज राहणार आहे, पिंजाळचा ब्रिज राहणार आहे, वैतरणीचा ब्रिज राहणार आहे. त्यामुळे हे सगळे ब्रिज नव्याने झाले पाहिजेत. कॉन्ट्रॅक्ट कोणाला पण द्या बघा, एल अँड टी सारख्या चांगल्या कंपन्या आणा, या चोरांना नका देऊ, भ्रष्टाचारांना, चांगल्या माणसाला द्या, पण आमचा रस्त्याचा प्रश्न सोडवा. या सगळ्यावर फिरून फिरून आमचा अंतिम मागणी तीच आहे की वाडा भिवंडी रस्ता हा दर्जेदार झाला पाहिजे, खड्डेमुक्त झाला पाहिजे, अपघातमुक्त झाला पाहिजे. त्यासाठी तुम्ही आम्ही मिळून यापुढे ही जनतेची लढाई लढू आणि ती लढाई आपण रस्ता पूर्ण होईपर्यंत, रस्त्याचं काम सुरू होऊन आपल्या रस्त्यावर आपल्या गाड्या धावेपर्यंत थांबायचं नाही, एवढी माझी अपेक्षा आहे.
वाडा भिवंडी महामार्गाचे काम.
एक रॅपिड फायर प्रश्न आहे.
भिवंडी मनोर रोड जो चालू आहे आता ईगल कंपनीतर्फे, त्याच्यावरती तुम्हाला जे मातीची जी भरणी लागत आहे ती मातीची भरणी डोंगस्त्या गावातून घेण्यात येत आहे, डोंगरामधून.
हा,
तर ते डोंगस्ता गाव जे आहे ते इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहे. तर त्याची रॉयल्टी न काढता तुम्हाला बोलतो ते ईगल कंपनीने प्रायव्हेट लोकांकडून तुम्हाला जी मातीची भरणीकडे केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये मंडळ अधिकारी कुडूस यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं का पंचनामा करून आम्ही तहसीलदारांना रिपोर्टिंग केलं आहे, बरोबर आहे. पण त्यांना खूपच दिवस झाले, अजूनपर्यंत त्याचा अपडेट आलेला नाही तुम्हाला तो. तर या संदर्भामध्ये जे आहे ना, आणि त्याच्या बाजूलाच जिकडून आता भरणी घेतलेली आहे त्याच्या बाजूला स्वतःची माझी एक जागा आहे तुम्हाला बोलतो, आणि माझी पण त्यांना माती द्यायची इच्छा आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे का याच्यामध्ये फॉरेस्टची एन ओ सी कंपल्सरी आहे आणि इको सेन्सिटिव्ह झोनची जाग इको सेन्सिटिव्ह असताना इथून तुम्हाला परवानगी भेटणार नाही. तर मग ज्या ठिकाणून तुम्हाला तो अगोदर जी माती उचललेली आहे मग तेही माती कशी का उचलली आणि आमची माती खरेदी करण्यासाठी त्यांना कंपल्सरी फॉरेस्टची एन ओ सीची गरज का पडली?
माझा मुद्दा एवढाच आहे साहेब की त्यांनी आता माती कुठून उचलायची ना कुठून नाही हा त्यांचा प्रश्न आहे. फक्त ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने सगळ्या लीगल परवानग्या घेऊन ती माती उचलली पाहिजे.
पहिलं प्राधान्य आपल्या परिसरातले जे माती देण्यास इच्छुक शेतकरी आहेत त्यांना दिलं पाहिजे, पण ती माती उचलताना त्यांनी सगळ्या नियमांची पा पालन केलं पाहिजे. जर त्यांनी पायबंदी केली असेल तर तुम्ही आम्हाला माहिती निदर्शन आणून द्या, आम्ही अधिकाऱ्यांना सांगू की त्यांच्यावर कारवाई करा आणि ती कारवाई शासनाच्या सगळ्या नियमांना धरून असेल. जर त्यांनी रॉयल्टी बुडवली असेल तर त्यांच्यावर दंड आकारणी केली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
वाडा भि वाडा भिवंडी महामार्गाचे काम अतिशय संथ गतीने गतीने सुरू आहे.
जाहीरपणे
गेल्या अनेक वर्षापासून या महामार्गावर वेगवेगळ्या माध्यमातून टीका होते. काही वेळा तर सोशल मीडियावर कर्णाचा रथ होत, कर्णाच्या रथाचं चाक अडकलं, अशा वेगवेगळ्या नावाची, म्हणजे ही बदनामी आपलीच होते. एकीकडे पाहायला गेलं तर समृद्धी महामार्ग आणि बडोदा महामार्ग ह्या दोन महामार्गांचे काम खूप जलद गतीने होत आहे. मग ह्या वाडा महा वाडा भिवंडी मनोर महामार्गाचे कामच का संथ गतीने होते?
साहेब, याचं सरळ साधं उत्तर आहे ब्लॅकमेलिंग. ब्लॅकमेलिंग सांगू कशी? ईगल इन्फ्रास्ट्रक्चरला आठशे कोटीचं टेंडर मिळालं, पण ईगल इन्फ्रास्ट्रक्चर वाड्यामध्ये काम सुरू करते, भिवंडीला का करत नाही? संथगतीने का करते? कारण ईगल इन्फ्रास्ट्रक्चर पण लबाड कंपनी. ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने टेंडर भरलं आणि वरच्यावर त्यांनी तीस कोटी कमवले. आता त्यांचा प्लॅन असेल की काम न करता अजून पाच पन्नास कोटी कमवायचे ना, हे काम कोणाला तरी विकायचं. आणि हा जो भ्रष्ट ठेकेदार आहे हा त्यांची सगळी ही माहिती गोळा करून रॉयल्टी याची त्याची आता खोट्या बिलांची हा त्यांना ब्लॅकमेल करतो. माझा स्पष्ट आरोप आहे की ईगल इन्फ्रास्ट्रक्चरला या माणसाने ब्लॅकमेल केल्यामुळे आतापर्यंत काम रखडलं. कारण मला काही लोकांनी माहिती दिली की ज्या त्यांच्यामध्ये खदानीच्या त्यांच्या काही रेट्स आणि परवानगीमध्ये काही प्रॉब्लेम आले त्यातही याचाच हात होता, कारण याला ते काम पाहिजे होतं. मित्रांनो, कामाची हव्यासा, भ्रष्टाचाराच्या पैशाची हव्यासा जेव्हा लोकांना असते ना, तेव्हा लोकांना रस्त्यावरचे अपघात दिसत नाही, रस्त्यावर मरणारी लोकं दिसत नाही, लोकांचे हाल दिसत नाही, त्यांना फक्त खोटी बिलं काढायची असतात. हा हव्यास आहे आणि या हव्यासापायी वाडा भिवंडी रस्त्याचं काम संथ गतीने झालंय. ईगल इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल मी कुडूसला प्रितेशजी आणि गोविंदे साहेब तुम्हाला आठवत असेल की मी कुडूसला बोललेलो की ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने काम डिले पिरियडने केले, त्यांना रोजचं तीन लाख रुपये दंड आकारा. तुम्हाला आठवत रेकॉर्डमध्ये त्यांनी जर काम लेट केलंय आणि केलेच लेट, माझी या निमित्ताने पीडब्ल्यूला विनंती, याच्यावर आम्ही पाठपुरावा करताना ईगलबद्दल आम्ही क्रिमिनल ऑफेन्सची मागणी करतोय. कोणी केलं पाहिजे? अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. कोण बोललं पाहिजे? नेते मंत्री बोलले पाहिजे. आमच्यासारखी किरकोळ माणसं बोलून फायदा नाही, पण तरी आम्ही लढाई लढू. आम्ही वकिलांना आव्हान त्यासाठी केलं, ईगलने काम लेट केल्यामुळे त्यांना पॅनल्टीची प्रोव्हिजन आहे.
एक रॉकेट फायर प्रश्न आहे. वाडा भिवंडी मनोर रस्त्यावर गण हर्षद गंधे, मयूर कन्स्ट्रक्शन, जिजाऊ कन्स्ट्रक्शन आणि अजून काही कन्स्ट्रक्शन काम करतायत. तुमच्या उपोषणामध्ये तुम्ही जाहीरपणे बोलला होता, जिजाऊ कन्स्ट्रक्शनचे ठेकेदार निलेश सांबरे मला विकत घ्यायची तुझी अवकात नाहीये, तुम्हाला ऑफर दिली असेही तुम्ही म्हणालात. फक्त जिजाऊ कन्स्ट्रक्शनने ऑफर दिली होती की बाकीचे ठेकेदार सुद्धा होते?
नाही, बाकीचे कोणी ठेकेदारने आपल्याला कधी ऑफर दिली नाही, काय संबंध नाही. याच्या काही बगल बच्चाने इकडनं तिकडनं निरोप पाठवलेले. आता त्या तपशिलात मला, कारण आपल्या ज्या गावाला जायचं नाही तो रस्ता का विचारायचा, हे जे आमच्या गाड्या घोड्या काढतात ना, म्हणून मी सांगितलं की आमच्या मागं लागू नका, आमच्या गाड्या घोड्यांवर येऊ नका. आम्ही जर गाड्या घोड्यांवर आलो ना तर तुम्हाला परवडणार नाही. आम्ही टू बी पॉईंट बोलतो ना, मी तुम्हाला काल बोललो आणि आज बोलतो आणि उद्या पण तेच बोलेन. आणि मी गेले अकरा वर्ष हेच बोलतो. दोन हजार एकोणीस पासून जेव्हा यांनी लबाड्या सुरू केल्या तेव्हा पण तेच बोलतो. तुम्ही माझे व्हिडिओ चेक करा, माझी स्टेटमेंट बदललेली नाही, माझी भूमिका बदललेली नाही. मी तेच बोललो की प्रमोद पवारला विकत घेण्याची त्याची अवकात नाहीये आणि कोणाचीच अवकात नाहीये. कारण मला विकत घेऊन काय पडलंय, मला जगण्याला जेवढे पैसे लागतात, परत सांगतो ऐका, मला जगण्याला फिरण्याला जेवढे पैसे लागतात तेवढे पैसे चांगल्या मार्गाने कमवायचं शिक्षण मी घेतलंय, तेवढी क्वालिटी माझ्यात आहे, तेवढा शिक्षण, पात्रता, दर्जा आणि व्यवसाय माझे आहे. त्यामुळे तुझ्यासारख्या लबाड माणसाकडून पी डब्ल्यूचे पैसे खाऊन मातब्बर झालेल्या यामावर दूध विकता विकता तू पी डब्ल्यूचे एवढे मोठे ठेके दोन लाखाच्या मोऱ्या बांधणारा तू तीनशे करोड झाला, तर त्याला मी उत्तर देणार काय पडलेले, तू विकत घेऊ शकत नाही मला, हे माझं ठाम मत आहे.
जनता दरबार घेतला, पालघरला घेतला, विक्रमगडला घेतला, तर ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे यांनी वाडा भिवंडी ग्रामीण भागातील समस्या आणि या रस्त्या समस्येबद्दल जनता दरबार घ्यावा का, तुम्हाला काय वाटतं?
पहिल्यांदा एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मी व्यक्तिगत जनता दरबार या मताशी सहमत नाही आहे. दरबार कोण भरवायचा तुम्हाला माहिती आहे? गण दरबार राजे महाराजे भरवायचे मित्रांनो. आपल्याकडे लोकशाही आहे. मी कोणाला विरोध करत नाही. गणेश नाईक साहेबांचं मी नाव घेतो की अतिशय चांगला माणूस आहे आणि अतिशय या वयात ही ज्या स्पीडने गणेश नाईक साहेब काम करतात त्यांना सेल्यूट आहे. पण माझं म्हणणं ही काय पद्धत या लोकांनी लावली आहे दरबार घ्यायची? तुम्ही जनता संवाद घ्या, जनता दरबार नका घेऊ, जनता संवाद घ्या, जनतेशी संवाद साधा ना. प्रश्न तेच पद्धत त्याच पद्धती. तर त्याचा माझं म्हणणं तुम्हाला असं आहे की आपल्या जनतेला व्यासपीठ नाही, पण त्या निमित्ताने मी गणेश नाईक साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी पालघरला अशा पद्धतीचे संवाद सुरू केले. त्याला नाव जरी दरबार असेल तर त्याचा उद्देश तोच आहे की ते संवाद करतात आणि असे संवाद झाले पाहिजे. आपल्या मंत्र्यांना आपण प्रश्न विचारला पाहिजे, आपल्या मंत्र्यांना आपण जाब विचारला पाहिजे आणि आपल्या मंत्र्यांनी तो उत्तर दिलं पाहिजे. ते जोपर्यंत उत्तर मिळत नाही तोपर्यंत त्याला सदृढ लोकशाही म्हणत नाही जाते.
जनता संवाद.
मित्रांनो, वाडा भिवंडीची जनता ही किडे मुंगे आहेत. आपण तुम्ही जाऊन बघा ना मुंबईला, वाडा हा तू उद्या ये. आज मला एक सकाळी माझा मित्र बोलला वाड्यातलाच, खूप चांगलं बोलला की आपल्याला गृहीत धरलं जातं आणि आतापासून नाही, गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला चांगली लिडरशिप नाही.
आपल्याला चांगला नेता मिळाला नाहीये जो आपली आपल्या परिसराचा स्टेटस वरती वाढवेल. हे सरकार आपल्याला गृहीत धरतं, पश्चिम महाराष्ट्राला गृहीत धरतं का हो? नाही धरत. तिकडे साधा एक रस्त्याचा प्रश्न उभा राहिला तर जनता पेटून उठते आणि सरकारला धावत जावं लागतं. कोल्हापूरला टोल चाललेला तुम्हाला आठवत असेल, टोल बंद करायला लागला सरकारला. हा टोल आपण बंद केला आंदोलनाने. बाकी कुठले प्रश्न आपल्या लोकांनी हाताळले? आपल्या भागाला वाडा भिवंडी परिसराला चांगली लिडरशिप नाहीये, सर्वसमावेशक विचार करणारा नेता नाहीये. ही आज तुम्हाला जी मी माहिती दिली किंवा दोन पत्रकार परिषदामध्ये मी जी माहिती दिली ती माहिती तुम्हाला इथल्या आमदारांनी द्यायला पाहिजे होती, इथल्या खासदारांनी द्यायला पाहिजे होती, इथल्या जिल्हा परिषदच्या नेत्यांनी द्यायला पाहिजे होती. ती तुम्हाला एक साधा ग्रामपंचायत सदस्य नसलेला प्रमोद पवार देतो. हे शोकांतिका नाही का? आपल्या जिल्ह्याच्या विकासाची व्याख्या यांना माहिती नाही. फक्त यांना तोडाफोडीचं राजकारण करायचं, आपली उखळं पांढरी करायची, आपल्याला एखाद्या सोसायटीचं चेअरमन पद मिळावं, आपल्याला एखाद्या जिल्हा परिषदचं उपाध्यक्षपद मिळावं, आपल्याला एखाद्या पक्षाचं तालुका अध्यक्षपद मिळावं, एवढीच यांची खटपट आहे. आपल्या भागाला चांगली लिडरशिप नाही म्हणून आपल्याला दुय्यम स्थान आहे.